नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. याआधी आपण थंडीच्या दिवसात खाण्यासाठी मेथीच्या लाडवाची रेसिपी केली होती. सध्या गरमीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच आवडीने खाता येतील असे पौष्टिक लाडू करतोय.
पुष्कळ गरम होतंय, अशा गरमीच्या दिवसात सर्वांनीच असे पौष्टिक लाडू करून खाल्लेच पाहिजेत, कारण त्यामुळेच तर आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन म्हणजेच रक्ताचं प्रमाण वाढतं आणि रक्ताचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला सतत येणारा थकवा देखील नाहीसा होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या शरीरातील हाडं मजबूत होतात आणि हाडं मजबूत असतील तर सांधेदुखी तर आपोआपच निघून जाते. चला तर मग वेळ न घालवता आपण कृतीकडे वळूया. लाडूच्या भाजणीसाठी आपण कढई गरम करून घेतली आहे आणि कढईमध्ये दोन मोठे चमचे खसखस घातली आहे. खसखस जरी दिसायला नाजूक दिसली तरी तिचे फायदे बरेच आहेत. खसखसमध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण असल्यामुळे झोप न येणाऱ्यांनाही छान झोप येते. त्याचबरोबर कॅल्शियम आणि फॉस्फरसही असल्यामुळे आपली हाडं मजबूत होतात. खसखसमध्ये ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड असतात, त्यामुळे काय होतं, शरीराला येणारी सूज कमी होते. सूज कमी झाल्यामुळे साहजिकच आपल्या शरीराला होणाऱ्या वेदनाही कमी होतात. खसखसच्या फायद्याबद्दल बोलता बोलता आपली खसखसही छान गरम करून झाली आहे. खसखस भाजून झाल्यावर आपण कढई पुन्हा गरम करत ठेवून वाटीभर असं सुकं खोबरं किसून घेतलं आहे. खोबऱ्याचेही फायदे बरेच आहेत बरं का. खोबरं खाल्ल्याने आपली पचन संस्था सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहेच, त्याचबरोबर शरीरातील हाडंही मजबूत होतात. आपण घेतलेल्या सर्व खोबऱ्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत असं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झाल्यावर ते देखील खसखसप्रमाणेच असं ताटात काढून घ्यायचं. खोबऱ्याला स्वतःचंच तेल सुटतं, त्यामुळे आपण खोबरं भाजताना तूप किंवा तेल घातलेलं नाही. आता मात्र आपण मखाने भाजणार आहोत. मखाने भाजण्यासाठी लागेल तितकं असं थोडंसं तूप घालायचं आणि ते छान असं स्प्रेड करून घ्यायचं. लाडवासाठी आपण तीन वाट्या मखाण्यांचा वापर करत आहोत. तुम्हाला जर मखाने यापेक्षा जास्त प्रमाणात घ्यायचे असतील तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. मखाने थंड आहेत बरं, त्याचबरोबर ते पचायला देखील हलके असतात. मखाण्यांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपली हाडं देखील छान मजबूत होतात. मखाण्यांचा रंग न बदलता आपण दाबल्यावर फुटतील इतके छान असे ते गरम करून घ्यायचे. गरम केलेले सर्व मखाणे असे ताटात काढून घ्यायचे. आपण घेतलेले सर्व मखाणे भाजून झाल्यावर कढईमध्ये पुन्हा थोडंसं असं तूप घालून घ्यायचं. आपण वाटीभर खोबरं घेतलं होतं, त्याचप्रमाणे तीन वाट्या मखाणे आणि आता अर्धी वाटी काजू, त्याचबरोबर अर्धी वाटी बदाम घेतले आहेत.
आपण घेतलेले काजू आणि बदाम थोडेसे असे गरम करून घ्यायचे. काजू आणि बदाम गरम करून झाल्यावर आपण लहान वाटी म्हणजेच अर्धी वाटी मगज घालतोय. आता या तिघांनाही छान क्रिस्पी गरम करून घ्यायचं. मगज दिसायला जरी असे चपटे दिसत असतील तरी भाजल्यावर ते छान टम्म फुगतात. आपण घेतलेले काजू, बदाम आणि मगजचे पण बरेच फायदे आहेत. काजू खाल्ल्यामुळे आपलं वजन कमी होण्यास मदत होते, त्वचा हेल्दी राहते, त्याचबरोबर डोळ्यांचे आजार नाहीसे होतात, म्हणजेच आपली दृष्टी चांगली होते. आता बदामाचे फायदे किती, कसे आणि कोणते सांगायचे. बदामामुळे त्वचा चकचकीत होते, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात, मेंदूला तीक्ष्ण करण्यासाठी, आपली स्मरणशक्ती सुधारण्यासाठी बदाम हे नेहमीच खावे. बरं, त्याचबरोबर बदामामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असल्यामुळे आपली हाडं मजबूत होतात. मगज खाण्याचे पण भरपूर फायदे आहेत. मगज खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढतं आणि त्याचबरोबर तुम्ही एनर्जेटिक राहता. पाहू शकता, बोलता बोलता आपले काजू, बदाम आणि मगजसुद्धा मस्त भाजून झालेले आहेत. आता कढईमध्ये पुन्हा थोडंसं तूप घालायचं आणि घातलेलं तूप गरम झाल्यावर यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं. आपण लाडवासाठी बरोबर दोन वाट्या गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तुम्ही पिठाऐवजी बारीक रव्याचा देखील वापर करू शकता. आता आपण घेतलेलं सर्व पीठ तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. पीठ भाजताना मात्र एकाच वेळेला भरपूर तूप घालायचं नाही. जस जसं पीठ भाजलं जाईल तस तसं या पिठामध्ये थोडं थोडं तूप ॲड करायचं. आपण घेतलेलं पीठ तुपामध्ये छान सोनेरी रंग येईपर्यंत छान खुरपूस भाजून घ्यायचं. पाहू शकता, आपण घेतलेल्या पिठाचा रंग बदलून आपलं पीठ देखील छान भाजून झालेलं आहे. पीठ भाजून झाल्यावर या पिठामध्येच दोन वाटी बारीक केलेला काळा गूळ आपण यामध्ये ॲड करत आहोत. तुम्हाला जर आपण घेतलेला गूळ डायरेक्ट पिठामध्ये मिक्स करायचा नसेल तर तुम्ही गूळ सेपरेट वितळवून सुद्धा घेऊ शकता. गुळाऐवजी खडीसाखरेचा सुद्धा वापर करू शकता, कारण खडीसाखर ही थंड असते. बरं, या लाडवामध्ये आपण दोन वाट्या गव्हाच्या पिठाबरोबरच दोन वाट्याच गुळाचा वापर केला आहे, कारण त्यामुळेच या लाडवामध्ये आपण घातलेल्या सर्व ड्रायफ्रूटची आपल्याला चव कळते. बरं, आता पिठामध्ये बऱ्यापैकी गूळ आपला वितळलेला आहे. जरी पिठामध्ये आपला गूळ वितळला तरी पीठ काय आपलं जास्त सैल होत नाही. पाहू शकता, आपण घेतलेला सर्व गूळ पिठामध्ये छान अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता गॅस बंद करून हे सर्व साहित्य असं कढईमध्येच ठेवायचं. पाहू शकता, आपण गरम करून घेतलेलं सर्व साहित्य छान थंड झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम, मगज आणि त्याचबरोबर खसखस घालून ते असे व्यवस्थित बारीक करून घ्यायचे.
आता मिक्सरच्या भांड्यात मखाने घालायचे आणि ते देखील व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेलं सर्व खोबरं असं घालायचं आणि त्याचबरोबर वेलची पावडर. आता आपण घेतलेलं हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खोबरं आपण जसजसं मिक्स करतो तसतसं ते स्वतःच बारीक होत जातं. आपण भाजून घेतलेलं पीठ आणि त्याचबरोबर त्यामध्ये मिक्स केलेला गूळ देखील या सर्व साहित्यामध्ये असा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बरं, सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर गूळ आणि पीठ गरम असतानाच याचे पटापट असे लाडू वळायला घ्यायचे. आपण घेतलेलं सर्व साहित्य एकत्र करून झाल्यावर जर आपल्याला लाडू वळता आले नाहीत तर काय करायचं, तूप गरम करून गरम केलेलं तूप थोडं थोडं या साहित्यामध्ये ॲड करायचं आणि सर्व लाडू वळून घ्यायचे. आणि जर तुम्हाला तूप घालायचं नसेल तर काय करायचं, मिक्स केलेलं सर्व साहित्य थोडं थोडं घेऊन ते मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं किंवा गरम करून घ्यायचं आणि त्याचे असे लाडू वळून घ्यायचे. पाहू शकता आपण शरीराला थंडावा देणारे, हाडं मजबूत करणारे आणि बुद्धी तल्लख करणारे, गरमीच्या दिवसात देखील खाता येतील असे पौष्टिक लाडू केलेले आहेत. अनायसे मुलांनाही सुट्ट्या आहेत, त्यामुळे अजिबात वेळ न घालवता तुम्ही सुद्धा नक्की करा असे पौष्टिक लाडू.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.